नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूरच नव्हे तर सगळ्या महाराष्ट्रात संघर्ष जो होता तो म्हणजे ज्याची ओळख होती ज्या संघर्षाची, माजी खासदार सदाशिवराव मंडलिक आणि माजी आमदार विक्रमसिंह घाटगे. प्रचंड वैरत्व, एकमेकांना मुली द्यायचे नाहीत, एकमेकांच्यातलं पाणी प्यायचं नाही. म्हणजे पक्ष कोणताही असो, त्याला पक्षाला नाव मंडलिक गट, घाटगे गट. या दोघांच्यातला प्रचंड संघर्ष अनेक वर्षे सुरू होता, पण या दोघांनी आपल्या हयातीत हा संघर्ष संपवला आणि दोघं एक झाले. त्यानंतर मात्र मंत्री हसन मुश्रीफ आणि सदाशिवराव मंडलिक यांच्या गटातला संघर्ष अनेक वर्षे कायम होता. तो थोडासा संपला आणि पुन्हा सुरू झाला. मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे, विक्रमसिंह घाटगे यांचे सुपुत्र समरजित घाटगे यांच्यात संघर्ष, तोही संघर्ष दहा वर्षानंतर आता संपलेला आहे.